घटना आहे हिरदोई गावातील. आता यामध्ये एक विवाहित मुलगी आपल्या आईसोबत बसमध्ये चालली होती, परंतु चालत्या बसमध्ये तिला फोन आला आणि तो फोन होता तिच्याच नवऱ्याचा. मग असं या घटनेमध्ये काय झालं की तो फोन उचलताच आणि कानावर ते तीन शब्द पडताच अक्षरशः चालत्या बसमध्येच त्या बायकोला उचकी आली आणि उचकी आल्यानंतर पुढे जे घडलेलं आहे ते अत्यंत भयंकर असं घडलं. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा असेल तर Gunhegari Vasana या चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. बसमध्ये दररोज काही ना काही नवीन नवीन गोष्टी घडत असतात. अक्षरशः अनेक लोकांचे बसमध्ये जीव जातात. बसची दुरवस्था यावर हा सुद्धा मुद्दा वेगळाच आहे, परंतु ही जी घटना आहे ती एका घडलेल्या बायकोसोबत आहे. मग असं काय या बसमध्ये घडलं की ते अक्षरशः पाहिल्यानंतर कंडक्टर आणि ब जे प्रवासी होते ते अक्षरशः ओरडू लागले. मग असं या घटनेत काय घडलं ते तुम्हाला पाहावंच लागेल, कारण की ही संपूर्ण घटना घडलेली आहे तेही तिच्या नवऱ्यामुळे. बघा मग ही संपूर्ण घटना. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की या महिलेला एक फोन आला आणि महिलेच्या कानावर पडलेल्या ते तीन शब्दांमुळे महिला अक्षरशः संपली, म्हणजे तिचा मृत्यूच झाला चालत्या बसमध्ये. मग असं या महिलेच्या कानावर ते तीन शब्द आणि तो फोन, ही संपूर्ण घटना आणि या प्रकरणाचा उलगडा झालेला आहे. मग असं या घटनेमध्ये काय झालं की अक्षरशः कंडक्टर आणि जे ते प्रवासी होते ते ओरडले, पण त्याचा काहीच परिणाम झाला नाही. महिलेचा मृत्यू शेवटी चालत्या बसमध्ये झालाच. महिला निवांत बसली होती, कारण की तिचं आयुष्य खूप सुंदर आणि सुखाचं चाललं होतं. परंतु असं काही एका फोनमध्ये मुळे घडेल की तिला तिच्या आयुष्यात तिचा जीव तिला गमवावा लागेल आणि तिच्या शेजारी बसलेल्या आईलाही कधीच वाटलं नसेल. बसमध्ये अनेक घटना घडत असतात. कधी कधी चोरीच्या घटना घडत असतात, तर कधी कंडक्टर ड्रायव्हरचा हार्ट अटॅकने मृत्यू होतो आणि कधी कोण कोणाचा तरी खून करतंय. परंतु ही घटना जरा वेगळीच आहे. आयुष्य एकदाच आहे आणि ते खूप सुंदर आहे. जर लोकांनी मनावर घेतलं तर आयुष्यात ते खूप सुखाने आणि आनंदाने राहू शकतात. परंतु आजकालची परिस्थिती खूप बिघडलेली आहे. अक्षरशः बसमध्ये बसलेली बायको ढसाढसा रडली आणि एक उचकी आली आणि सगळं आयुष्य तिचं संपून गेलं. त्या एक मिनिटात काय घडलं ते पहा. महिलेचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आलेला आहे. महिलेची आई यांनी सांगितलं होतं की दीड वर्षापूर्वी आम्ही आमच्या मुलीचं लग्न सीतापूर येथे केलं होतं. लग्नाच्या एक वर्षानंतर तिला टी बीचा आजार झाला होता. हा आजार झाल्याचं निदान झालं, त्यामुळे नवऱ्याने तिला माहेरी सोडलं. पण उपचारानंतर पुन्हा समज घालून मुलीच्या सासरांची सासरांची घडी बसवून दिली. म्हणजेच की उपचारानंतर पुन्हा समज दिला आणि दोघेही आनंदाने राहू लागले. दोघे दोघेही गुण्या गोविंदाने राहू लागले. आई म्हणाली की दोन हजार चोवीसमध्ये माझ्या मुलीचा माझ्या मुलीच्या वडिलांचे देखील निधन झालं.
तेव्हा देखील माझी मुलगी माहेरी आली होती आणि तेव्हा देखील माझी मुलगी आणि तिच्या पतीमध्ये वाद सुरूच होते आणि ते झाले होते. तेव्हासुद्धा माझ्या मुलीला माहेरी सोडूनच तिचा नवरा निघून गेला होता. अशातच माझी मुलगी देखील आई आणि भावासोबत म्हणजे माझ्यासोबत आणि भावासोबत इकडेच राहत होती. नंतर मग नवऱ्याला समजूत घालून अक्षरशः मग त्यांचा संसार पुन्हा सुरू झाला. आणि त्यानंतर काही दिवसांनी लेक होती ती आईकडे आली होती. काही दिवसांसाठी ती राहायला आली होती. परंतु पुढे असं काय घडेल की तिला कधीच तिच्या आयुष्यात या अगोदर घडलं नसेल आणि तिला कधीच वाटलं नसेल की आपलं आयुष्य आता बर्बाद होणार आहे. आता आईसह ती स्टँडवर उभी होती. त्यानंतर बस आली. बसमध्ये दोघेही चढल्या आणि सीटवर जाऊन बसल्या. मग तिला नवऱ्याचा फोन आला आणि नवऱ्याच्या फोनवरून एका महिलेने तिला फोन केला असं तिला कळालं. म्हणजे नवऱ्याचा फोनवरून ती एक महिला बोलत आहे असं तिला समजलं. तेव्हा आईसुद्धा बसमध्ये होती. आता पतीचा फोन म्हणून तिने फोन रिसीव्ह केला. त्याचे तेव्हा तिच्या कानावर असं काही आलं की ज्यामुळे ती ढसाढसा रडू लागली आणि त्यानंतर पुढे जाऊन परिस्थिती भयंकर झाली. पुढे आईने लेकीला विचारलं, काय झालं बेटा? तेव्हा मुलगी म्हण रडत रडत म्हणाली, एका महिलेचा फोन होता आणि म्हणाली, तुझी सवत बोलते, आता सासरी कधीच येऊ नको. हे सांगताना मुलगी हिला एक उचकी आली आणि तिचं निधन झालं. आता ज्यांना कोणा सवत या शब्दाचा अर्थ माहीत नाही त्यांना थोडक्यात सांगायचं झालं तर सवत म्हणजे पतीची दुसरी बायको किंवा ठेवलेली बायको असा अर्थ होतो. तर बायकोला अशा प्रकारे नवऱ्याचा फोन आला होता आणि नवऱ्याच्या फोनवर दुसरीच महिला बोलत होती. ती महिला म्हणाली की अक्षरशः ती महिला अशी बोलली, तुझी सवत बोलते, आता सासरी कधीच येऊ नकोस. हे ऐकताच अक्षरशः ती ढसाढसा रडू लागली. कंडक्टर पाहू लागला. सर्व प्रवासी होते ते तिच्याकडेच पाहू लागले. सर्व गोंधळात पडले होते की नक्की या महिलेला काय झालेलं आहे, कारण याबद्दल तिला कल्पनाही नव्हती की तिच्या नवऱ्याने असं काही केलं असेल. मग ती ढसाढसा रडू लागली आणि हुंदके देत रडू लागली. मग तिला एक उचकी आली आणि तिथंच तिचं निधन झालं. कदाचित तिला हे सगळं असह्य झालं असेल, कारण की तिचं जीवन सुरळीत पहिल्यासारखं चाललं होतं. ती खूप आनंदी होती, ती खूप खुश होती. ती आपल्या आईकडे काही दिवस राह राहण्यासाठी आली होती, परंतु पतीचा असा फोन आला आणि फोनवर महिला बोलत होती की मी तुझी सवत बोलते, तू आता कधीच इकडे येऊ नकोस, म्हणजे सासरी कधीच येऊ नकोस असं तिनं सांगितलं. आणि अक्षरशः ती खूप ढसाढसा रडली. तिला सगळं हे असह्य झालं आणि तिला उचकी आली आणि उचकीमध्येच तिचा जीव गेला, तिचे प्राण गेले. कदाचित तिचा मृत्यू हार्ट अटॅकने झाला असावा, परंतु हे पुढे आलेलं नाही.
मग अशा प्रकारे एका महिलेचं चालत्या बसमध्ये निधन झालं. महिलेला एक फोन आला आणि फोनवर जे काही संभाषण झालं ते तुम्ही आता बघितलं असेल आणि त्यानंतर तिचं निधन झालं. फोनवर झाल्यानंतर ती अक्षरशः ढसाढसा रडू लागली. अशातच तिच्या आईने काय झालं विचारलं तेव्हा ती म्हणाली, नवऱ्याच्या फोनवरून एक महिलेने फोन केला आणि मला म्हणाली तुझी सवत बोलते. हे तीन शब्द ऐकताच महिलेला उचकी आणि तिचा मृत्यू झाला. लग्नाच्या एका वर्षानंतर तिला टी बी झाल्याचा आजार असल्याचं निदान झालं होतं आणि तेव्हापासून नवऱ्याचं हे कांड चालू होतं, म्हणजे बाहेर अशा प्रकारचं कृत्य त्याचं चालू होतं. आणि त्यानंतर एके दिवशी तिला फोन करून हे सर्व सांगितलं आणि त्या क्षणी तिचा मृत्यू झालेला आहे. ही अशी एक घटना नाही, अशा अगोदर खूप साऱ्या बसेसमध्ये अशा घटना घडलेल्या आहेत, वेगवेगळ्या घटना घडलेल्या आहेत. एका गरोदर महिलेसोबत सुद्धा एक विचित्र प्रकार घडला होता, तो आपल्या चॅनलवर तुम्हाला बघायला मिळेल. त्याचबरोबर इंदापूरमधील सुद्धा एक घटना होती की अक्षरशः त्यामध्ये महिला मागच्या सीटवर बसली होती, परंतु तिथे एका व्यक्तीने दुसऱ्या व्यक्तीवर हल्ला केला होता चाकूने. मग त्यानंतर सर्व प्रवासी रस्त्याने पळत होते आणि महिलासुद्धा एक महिलासुद्धा तेथील रस्त्यावर पळ रस्त्यावरून पळत असताना ती जोरात डोक्यावर आपटली आणि तिचा तिथे सुद्धा मृत्यू झाला होता. ही सुद्धा घटना तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायला मिळेल. आणि आजची अशी घटना घडलेली आहे की असला नवरा नसलेला बराच अशा कमेंट्स बऱ्याच युजरांनी केलेल्या आहेत, कारण की बसमध्ये बसलेली बायको ढसाढसा रडली आणि एक उचकी आली आणि सगळं आयुष्य संपलं. तर अशी ही संपूर्ण घटना घडलेली आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. Gunhegari Vasana या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या, तुमच्या घरच्यांची काळजी घ्या. नमस्कार.